बेकायदा बांधकाम प्रकरणी तीस जणांनी कोर्टात धाव घेतल्यानं कारवाई थांबवल्याची माहिती पालिका प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली.
महापालिकेकडून बोगस बांधकाम परवाने घेतल्या प्रकरणातील शहाण्णव पैकी तीस जणांनी न्यायालयात दाद मागितली. त्यामुळं त्यांच्यावरील कारवाई थांबवल्याची माहिती पालिका प्रशासनानं दिली. न्यायालयाचा निकाल आल्यानंतर पुढील कारवाई होईल असंही सांगण्यात आलं. या प्रकरणात चार निवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. शहाण्णव बांधकामधारकांना सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कागदपत्र सादर करण्याची नोटीस बजावण्यात आली होती. पहिल्या टप्प्यात अठ्ठावीस जणांनी कागदपत्र सादर केली. छाननीत अनेकांच्या कागदपत्रांमध्ये त्रुटी आढळून आल्या, त्यामुळं त्यांना म्हणणं मांडण्यासाठी मुदत देण्यात आली होती. त्यावर सुनावणी घेण्यात आली. त्याच्या अंती ऑगस्टनंतर पाडकाम होईल असं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं होतं. दरम्यान तीस जणांनी जिल्हा न्यायालयात धाव घेतली आहे. साईड फ्रंट मार्जिन न सोडता बांधकाम केलं, परवानगीपेक्षा जास्त बांधकाम केल्याचं तपासणीत आढळलं होतं. इमारतीत फ्लॅट अनेकांना विकण्यात आले, त्यात रहिवाशांची फसवणूक झाली. कारवाई केल्यानंतरही काहींनी फ्लॅट विकत घेतले, त्यामुळं महापालिका प्रशासनानं या इमारतींचे फ्लॅट कोणीही विकत घेऊ नये असं आवाहन केलं आहे. सप्टेंबरपर्यंत पावसाळा असतो, पावसाळ्यात पाडकाम करू नये, लोकांच्या संसाराचा प्रश्न असतो असं आयुक्तांनी सांगितलं आहे. पावसाळा संपल्यानंतर आयुक्त जे आदेश देतील त्यानंतर जे न्यायालयात गेलेले नाहीत त्यांच्यावर कारवाई होईल अशी माहिती महापालिकेचे उपअभियंता नीलकंठ मठपती यांनी दिली.